SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
पुण्यामध्ये राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्यावर नाना पेठ परिसरामध्ये गोळीबार करण्यात आला. आधी त्यांच्यावर कोयत्याने वार करण्यात आले, त्यानंतर 5 गोळ्या त्यांच्यावर झाडण्यात आल्या. अज्ञात व्यक्तीकडून त्यांच्यावर गोळीबार करण्यात आला असून त्यांना उपचारासाठी केईएम हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आहे. पुढील तपास पुणे पोलीस करत आहेत.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS app तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.